मी सहजीवन सोसायटीमधली रहिवाशी आहे. कल्याण ईस्टमध्ये आमची एक नामांकित सोसायटी आहे, जिचं ओव्हरऑल सगळ्या गोष्टी चांगलेल्या आहेत, पण काही एक चार पाच गोष्टी वगळता आम्हाला बिल्डरने त्याच्यामध्ये आम्हाला कोऑपरेट नाही केलेलं आहे. बिल्डरने आम्हाला त्याच्यात फसवणूक केली आहे. जेव्हा आम्हाला रूम घेताना त्या गोष्टी सांगितल्या अशा अशा होणार, ज्या अशा अशा झालेल्या नाही आहेत. त्याच्यामधला सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की आमची पहिले जो मेन गेट आहे तो आमचा एका ठिकाणी जिथे सांगितलं तिथे न सांगता खूप दूर आणून एक बारमध्ये आहे तेथे त्याच्या पाठून आम्हाला तो मेन गेट दिला आहे. ती आमची पहिली फसवणूक झाली आहे. दुसरी फसवणूक, आमचं पूर्ण कंपाऊंड वॉल त्यांनी कंप्लीट नाही केलेलं आहे. तिथून जी अनधिकृत एक गल्ली सोडलेली आहे, ज्याच्यामुळे आम्हाला प्रचंड त्रास होतो. आम्ही सिक्युरिटीला एवढे हजारो रुपये खर्च करतो, पण त्या एका गोष्टीमुळे आम्हाला सिक्युरिटीचा काहीच फायदा होत नाही. तिथे सगळे सोसायटीच्या व्यतिरिक्त बाहेरची सगळी पब्लिक ये जा करते, त्यांना शॉर्टकट रस्ता भेटलेला आहे, जी की अनधिकृत गल्ली आहे ती आम्हाला बंद करायची. आमची सगळ्यात पहिली KDMCकडे, प्रशासनाकडे, बिल्डरकडे हीच मागणी होती, ज्याच्यामध्ये आम्हाला कोणी काही सपोर्ट केलेला नाही आहे. आमची
आतापर्यंत जे बंद करायला
आता माझी प्रशासनाला, बिल्डरला किंवा वरती जे सगळे अधिकारी आहेत त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की माझी पहिली ती अनधिकृत गल्ली बंद करून टाका, ज्याच्यामुळे आम्हाला सगळ्या रहिवाशांना त्रास होतो. त्या गल्लीसाठी दुसरे गुंडागर्दी वगैरे करतायत, आमची गल्ली आमचा रस्ता असं आम्हाला सांगतात, ज्याच्यामध्ये आम्ही लीगली सगळं वाईट आहोत. KDMCकडनं आम्हाला अप्रुव्हल आलेला आहे की ती आम्ही बंद करू शकतो, पण फक्त गुंडागर्दीमुळे आम्हाला ती बंद करता येत नाहीये.
9 वाजल्यापासून आम्ही इथे बसलेलो आहोत धरणं धरून, पण आम्हाला महानगरपालिकेने पण तसाही काही सपोर्ट केलेला नाही आहे. दुपारी एकदा परत एकदा आम्हाला तिथे आतमध्ये बोलवण्यात आलं, त्यांनी आमचे पॉईंट्स लिहून घेतले की आम्हाला काय पाहिजे काय नाही, आणि त्याच्यावर ओरली आम्हाला उत्तरं दिले की तुमचं आम्ही असं करून देऊ तसं करून देऊ, पण कागदोपत्री आम्हाला त्यांनी काहीच सांगितलेलं नाही आहे. आणि त्यांनी फक्त थातूर मातूर आम्हाला उत्तरं देऊन आम्हाला तसंच पाठवलं आहे. त्यामुळे आज आम्ही रात्री आता 7:30 वाजले तरी पण आम्ही इथेच बसून आहोत. त्याच्यानंतर उपायुक्त जे आहेत त्यांनी परत आम्हाला बोलवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण ऐकून घेतलं आमच्या मागण्या. तरी आम्हाला लेखी पत्रव्यवहार काही झालेला नाही आहे की तुमच्या मागण्या आम्ही कधीपर्यंत, आम्ही विचारलं त्यांना एखादा कालावधी द्या तुम्ही की ह्या कालावधीमध्ये तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून द्याल, आणि आहेत तर एकदम मायनर मायनर मागण्या, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं आम्हाला प्रोटोकॉल फॉलो करायला लागेल, आम्हाला त्यांच्याशी चर्चा करायला लागेल, ह्या सगळ्या गोष्टीला किती कालावधी लागेल हे त्यांनी अजूनही क्लिअर केलेलं नाही आहे. आणि आमचा जो छोट्या बोळीचा जो आम्ही जो बोलतोय, जी गल्ली आहे त्या बाबतीत आम्ही बोलतोय ना, ती गल्ली बंद करण्यासाठी बऱ्याच वेळा KDMCची लोकं आली, पोलीस आले, पण तरी ती भिंत एक तो जो आहे तो जो गुंड आहे त्याने आम्हाला बंद करायला दिली नाही. म्हणजे आम्ही काय समजायचं, पोलीस मोठे आहेत की प्रशासन मोठं आहे की तो जो गुंड आहे तो मोठा आहे?